तर नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते सुंदर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी आपण जे jardoji सिरीज सुरू केली आहे त्यातलाच एक व्हिडिओ घेऊन आली आहे. आजचा दिवस आहे तिसरा आणि खूप सुंदर असं एक फुल आज तुमच्यासोबत शेअर करते, जे की खूप सगळ्या ब्रायडल ब्लाऊजमध्ये किंवा थोडेसे हेवी ब्लाऊजमध्ये यूज होतं, परंतु तुम्हाला तिथं पाहिल्यानंतर असं वाटतं की डिझाईन खूप अवघड आहे, ही मी नाही बनवू शकत, असं खूप सगळं मनात येतं. तर त्यामुळं आजचं ते फूल मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे खूप सगळ्या ब्रायडल ब्लाऊजमध्ये असतं. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. म्हणजे जरदोजीचे सगळे प्रकार तुम्हाला शिकायला भेटतील. कुठेच कोणताही ब्लाऊज आला, कोणी कसाही फोटो दाखवला तरीही तुम्हाला टेन्शन येणार नाही यासाठी. तर चला मग सुरू करूया आणि बघूया डिटेल्समध्ये कसं कसं बनवायचं ते. जसं की पहिल्या दिवशी पाहिलं आपण हे सरळ स्टिच कसे घ्यायचे, त्यानंतर दुसऱ्या दिवशी पाहिलं आपण हे कोहिरी शेप कसा बनवायचा, त्यानंतर स्टोनला बरोबर फिटिंगमध्ये jardoji कशी स्टिच करायची. तसंच आपण आता आजचा दिवस आहे आपला तिसरा आणि आज आपण तिसऱ्या दिवशी पाहणार आहोत हे work की याला आउटलाईन कशी द्यायची. हे खूप जास्त हेवी डिझाईनमध्ये यूज होतं आणि तिथं खूप जास्त work केलेलं असतं या अशा स्टोनला जरदोजीनं. तर ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की हे कसं करायचं. तर आता इथं बघू शकता आपला जो डे आहे तर तो डे आहे तिसरा, आज दिवस तिसरा आहे आजचा आपला. आणि आता आपण इथं वर्कला सुरुवात केली आहे. तर सुई जी आहे तर ती नॉर्मल शुगर बीटची सुई घेतलेली आहे. खाली थ्रेड जो आहे तर तो तंगूस थ्रेड घेतलेला आहे अशा प्रकारे. आणि हे सगळे वर्कची माहिती मी पहिल्या दिवशी सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून पहा. आणि ही jardoji, तर jardoji इथं कुठलाही अशी मेजरमेंटमध्ये वगैरे कटिंग करून घ्यायची नाही, तर नॉर्मलीमध्ये तुम्हाला जेवढे तुकडे घ्यायचे आहेत, जेवढे तुम्हाला सुईमध्ये बसतील तर तशा प्रकारे इथं तुकडे मी कट करून घेते. हे असे तुकडे मी इथं कट केलेले आहेत आणि आता हे सुईमध्ये भरून घ्यायचे आहेत आपल्याला. एक एक तुकडा मी सुईमध्ये इथं भरून घेते अशा प्रकारे. त्यानंतर इथं तुम्ही खाली धाग्याला गाठ वगैरे मारू शकता. माझा पहिला इथं थ्रेड होता त्याचाच मी आता लगेच इथं घेऊन स्टार्ट करणार आहे. तर इथं मी काय करते, इथं थ्रेडवरती घेते, इथून सुरू करायचं. हा एक थ्रेडवरती घेतला, परत इथे एक छोटीशी स्टिच घेतली आणि आता इथून सुरू करते. तर आता इथं बघू शकता तुम्ही, तर तुम्हाला अशा प्रकारे work करत जायचं आहे. तर हे बघू शकता छोटे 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 स्टिचेस तुम्हाला इथं टाकत जायचे. आणि याचं जे जर म्हणाल ना तर फिरवायचं कसं हे म्हणजे परफेक्ट फिनिशिंग येण्यासाठी तुम्हाला इथं काय करायचं आहे, आता आपण इथून गेलो आहे ना तर आपल्याला इथून लगेच इकडं नाही जायचं आहे, इथून असं इकडून इकडं जायचं आहे आणि परत इथून असं इकडं जायचं आहे. तर तुम्हाला हे मी करते तसं कळेल, पटापटा करून घेते म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल की कसं फिरायचं, म्हणजे त्याची फिनिशिंग जी आहे ना तर ती खूप छान येते, सुंदर येते. यासाठी तुम्ही हे मण्यांना देखील करू शकता. मी इथं स्टोन घेतलेले आहे, तुम्ही मणी घेतले तरी देखील चालतील. तर अशा प्रकारे छोटे छोटे स्टिचेस घेत जायचं. स्टिचेस खूप मोठाले घ्यायचे नाहीत, तर असे छोटे छोटे स्टिचेस तुम्हाला इथं घ्यायचे आहेत.
आणि jardoji देखील अशी आतली आत आतली आत इथं वर्क करत जायचे. तर इथं शक्यतो तुम्ही हा तंगूस थ्रेड वापरा. तंगूस थ्रेड वापरल्याने jardoji वर्क जे आहे ना तर ते फास्ट होतं. आणि jardoji वर्क करायला तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रॅक्टिस लागते. प्रॅक्टिसशिवाय jardoji वर्क हे जमत नाही. ariworkच हे प्रॅक्टिस केल्याशिवाय जमत नाही. ariwork करताना खूप जास्त प्रॅक्टिस करावी लागते तेव्हा ते परफेक्टली जमतं. त्यानंतर अशा छोट्या छोट्या स्टिचेस तुम्हाला इथं घेत जायच्यात आणि स सेम जेवढं पण आपलं फूल आहे ना तर ते सेम सगळं फूल आपण अशा प्रकारेच इथं हे करून घेणार आहोत. तर हे आता आत्ता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, असं जर झालं तुमच्याकडून तर काय करायचं, सुई तर वेगळी झाली आहे, jardoji अर्धी स्टिच झाली आहे, आता काय करायचं? तर आता इथं मी परत सुई आत टाकते आणि इथं बघू शकता खालचा हात मी थ्रेडचा सोडून दिलेला आहे आणि इथं एक टाका जो आहे तर तो निसटला आहे, परंतु परत मी इथं आतमध्ये सुईत धागा जो आहे तर तो इथं सापडून बरोबर असा घेतलेला आहे. हा दिसत असेल तुम्हाला धागा बरोबर सुईच्या टोकामध्ये मी काढून घेतला. तर सेम असंच करायचं आहे तुम्हाला, जरी पण धागा जर निसटला तर अशा प्रकारे वरती घेऊ शकता, किंवा जर नाहीच सापडला धागा की धागाच येत नाही सुईमध्ये, स्टिचेस तर खोलत जात आहेत, तर जो एक तुकडा असतो ना शेवटचा तर तो काढून घ्यायचा आणि जो प पहिला तुकडा असतो ना तर तिथं तो स्टिचेस धागा सापडायचा आणि तो सुईमध्ये गुंतवून ठेवायचा आणि तो वरती काढायचा. खूप जास्त ओढायचं ताडायचं नाही, जेणेकरून जी स धागा जो आहे ना तर तो अख्खी jardoji नाही तर उपसून जाते, म्हणजे सगळं वर्क तुमचं खराब होईल. त्यामुळं फक्त तुम्हाला शेवटची जी jardoji आहे ना तर तिथंच तुम्हाला तेवढी एक काढून धागा सापडायचा आहे. असं जर माझ्या माझ्यासारखा जर नाही सापडला तर. आणि jardoji वर्क करताना फॅब्रिक ग्लू पहिल्यांदा सुकू देत जा, अन्यथा हे अशा प्रकारे याच्यामध्ये सुईला चिटकतं आणि मग jardoji जी आहे ना तर ती अशी पटपट खालीवर होत नाही, ग्लू फॅब्रिक ग्लू जर सुईला चिक चिकटला तर. तर असं देखील कधी कधी होतं की पटकन जे आहे ना तर ते सुई फिरत नाही इथं, तर त्यावेळेस तुम्हाला खालचा धागा ताणून धरायचा आहे आणि त्यानंतर सुई व्यवस्थित फिरवून घ्यायची. तर आता इथं आपण लगेच एंड not मारून देणार आहोत. आपलं हे फूल कंप्लीट झालेलं आहे. जसं की आपण नॉर्मलीमध्ये गाठ मारतो त्या सेम त्याचप्रमाणे इथं मी गाठ मारून दिली आहे आणि अशा प्रकारे आपलं हे फूल तयार झालं आहे. आता आपण पुढचे फुलं पाहणार आहोत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळं आजच्यासाठी एवढंच डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलं. हे पुढचे आपण पुढच्या व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगते. हे फूल कसं वाटलं मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. चला बाय बाय.